नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे घाटंजी, आवक आहे 1200 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450 रुपये, कमीत कमी दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे 200 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7290 रुपये, कमीत कमी दर आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7780 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे 2460 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7620 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी, जास्तीत जास्त दर आहे 7890 रुपये, सरासरी दर आहे 7850 रुपये, कमीत कमी दर आहे 7825 रुपये. फरदळ कापसाला 6550 ते 7350 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निमित्त उद्या कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी कापूस खरेदी बंद राहील. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.